पूर्णांक पंचवीस ते अठ्ठावीस जुलै या चार दिवसाच्या कालावधीमध्ये जळगावमध्ये खानदेश सेंट्रल येथे या फिडे मानांकित महाराष्ट्र सिलेक्शन बुद्धिबळ स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे या खुल्या गटातील स्पर्धा असून सात वर्ष नऊ वर्ष अकरा वर्ष तेरा वर्ष व पंधरा वर्षाखालील वयोगट असणारे विद्यार्थी खेळाडू यामध्ये सहभागी होऊ शकतात एकूण बहात्तर हजार रुपयाची पारितोषिकं या ठिकाणी आहेत जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडनं या स्पर्धेचं प्रायोजकत्व स्वीकारलेलं आहे सोबतच एच टू ई पॉवर सिस्टीम लिमिटेड ही कंपनी ज्याचे संचालक सिद्धार्थ मयूर आहेत यांनीसुद्धा छत्तीस हजार रुपयाची बक्षीस या स्पर्धेकरता ठेवलेली आहेत म्हणजे या स्पर्धेकरता एकूण सिलेक्टेड प्रत्येक जिल्ह्यातून चार असे साधारणतः शंभर खेळाडू हे सिलेक्टेड प्लेयर्स यामध्ये पार्टिसिपेट होतील याच्या व्यतिरिक्त डोनेशन देऊन डोनर एंट्रीसुद्धा देऊन खेळाडू सहभागी होऊ शकतात तर ह्याप्रमाणे एकूण एकशे साठ सत्तर खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होतील या स्पर्धा मागील वर्षीसुद्धा जळगाव जिल्हा बुद्धिबळ संघटना व जैन स्पोर्ट्सने आयोजित केलेल्या होत्या यावर्षीसुद्धा या, या स्पर्धेकरता बुद्धिबळ संघटना जळगावची त्यानंतर जैन स्पोर्ट्स अकॅडमी आणि खांदे सेंट्रल यांचं या स्पर्धांना हां संयुक्त हां या सर्वांच्या संयुक्त विद्यमान या स्पर्धा आहेत यांना या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि मदे या स स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभागी व्हावं याच्या महाराष्ट्रातील सिलेक्शन्स टुर्नामेंट असून यामधून निवडले जाणारे चार खेळाडू हे ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या नॅशनल लेवलच्या टुर्नामेंटमध्ये सहभागी होण्यास पात्र ठरतील आणि जळगावला या स्पर्धा होत आहेत याचा फायदा जळगावातील खेळाडूंनी घ्यावा आणि अधिकाधिक खुल्या गटातील स्पर्धा असल्याकारणानं आणि कोणीही या ठिकाणी डोनर एंट्री घेऊन खेळ खेळू शकत असल्या कारणानं पालकांनाही मी आवाहन करतो की आपल्या पाल्यांना खेळाडूंनाही आवाहन करतो की खेळाडूंनी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं जेणेकरून त्यांना त्या ते स्पर्धेचा आनंद घेता येईल फिडे मानांकित भरपूर खेळाडू यामध्ये असल्या कारणानं त्यांना त्यांचा तेन अनुभव घेता येईल आपण सर्वांनी या स्पर्धेला यथोचित प्रसिद्धी द्यावी असं आपणास विनंती खानदेश सेंटरमध्ये पंचवीस तारखेला दहा वाजता याचं उद्घाटन होईल आणि त्या ठिकाणी आदरणीय मधुभाभी जैन या स्पर्धेच्या उद्घाटनाला असतील आणि अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या पारितोषिक समारंभाकरता मा आदरणीय माननीय कलेक्टर साहेबांना पत्र देण्यात आलेलं असेल आणि ते या स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाला करता येतील अशी अपेक्षा आहे